अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी चालणारा उपक्रम म्हणजे ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर यांच्या आयोजनातून कायापालट हा उपक्रम चालतो. हा एकाहत्तरावा उपक्रम आहे. आज सकाळपासून या ठिकाणी भ्रमिष्ठांनी गर्दी केलेली आहे व या ठिकाणी डॉक्टर अर्जुनजी मापारे हे देखील या ठिकाणी सर्वांना सहकार्य करतात. डॉक्टर अर्जुन मापारे, त्यानंतर डॉक्टर देवी जोशी हे देखील सहकार्य करतात. आज या ठिकाणी डॉक्टर अर्जुन मापारे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो. साहेब, काय सांगणार आहात कायापालट विषयी?
अ, कायापालट जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम नांदेड येथील ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम चाललेला आहे आणि या ठिकाणी खरोखरच एक फार मोठं सामाजिक कर्तव्य ते पार पाडत आहे की भ्रमिष्ट किंवा भिक्षेकरी किंवा मतिमंद किंवा निराधार असे जे नांदेडमध्ये लोक फिरत असतात, अशा लोकांनी या ठिकाणी एकत्र करून त्यांची दाढी कटिंग, आंघोळ, त्यांना एक ड्रेस आणि नाश्ता असा उपक्रम आहे. समाजामध्ये जे लोक असे दुर्लक्षित आहेत की ज्यांना कोणी नाही, अशा लोकांना इथं आणून हे सगळं करत आहे, हे फार मोठं कार्य आहे. या कार्यामध्ये वैद्यकीय जो भाग आहे, त्यांना काही मायनर एलिमेंट्स असतील, त्रास असेल काही, अशा एलिमेंटसाठी मी आणि डॉक्टर दिबा जोशी आम्ही या ठिकाणी हजर असतो आणि त्यांचं आम्ही ट्रीटमेंट करत असतो. अं, मी माझं सौभाग्य समजतो की अशा रुग्णांची सेवा करण्याला आम्हाला मिळालेली आहे. धन्यवाद.
मला वाटतंय आपल्या हॉस्पिटलमध्ये आल्याच्या नंतर सकाळी आलं तर कमीत कमी दुपारी किंवा संध्याकाळी नंबर लागतो, एवढे पेशंट असतात. तरी पण तेवढ्या पेशंट मधला वेळ काढून आपण या भ्रमिष्ठांना या ठिकाणी कायापालट या उपक्रमामध्ये येऊन अं, सकाळी तपासणी वगैरे करता, गोळ्या देता, तर अं, कसं वाटतंय, काय काय वाटतंय याविषयी?
चांगलं वाटतं. ते तो व्यवसायाचा भाग झाला. आपल्या क्लिनिकमध्ये व्यवसाय करणे, त्या ठिकाणी पेशंट बघणे, या ठिकाणी निस्वार्थपणे एक सामाजिक अ, उतराई म्हणून आपण या ठिकाणी काम करत असतो आणि यामध्ये एक म्हणजे एक मनशांती लाभते की आपण काहीतरी आपण करत आहोत अ, समाजासाठी. चांगलं वाटतं.
विशेष म्हणजे या ठिकाणी सकाळी त्यांनी या कायापालट या म- उपक्रमामध्ये भ्रमिष्ठांना येऊन तर चेक करतात, परंतु या ठिकाणी कसल्याही प्रकारची फी न घेता या ठिकाणी मोफत ही सोय सुविधा असते. या ठिकाणी स्नेहलता जयस्वाल जेव्हाही हैदराबादहून नांदेडला येतात तेव्हा या ठिकाणी जर कायापालट हा उपक्रम चालू असेल, म्हणजे महिन्याचा पहिला सोमवार असेल, तर त्या नक्कीच या ठिकाणी येऊन भेट देतात. त्या देखील या ठिकाणी आज आलेल्या आहेत, त्यांच्याशी देखील चर्चा करू. काय सांगणार?
ये जो कार्यक्रम है आज लगातार छह वर्षों से होता आ रहा है और ये छठा साल है और बिना इसमें कोई रुकावट नहीं होती काया पालट का. ये एक सोशल वर्क है, सामाजिक वर्क है. ऐसे बहुत कम ये वर्क दिखाई देता है, कहीं कहीं दिखाई देता है, बहुत बिरला प्रोग्राम होता है यहाँ. यहाँ के लिए तो ये प्रोग्राम बहुत अच्छा है और वही इस- अभी जैसा सर ने, डॉक्टर साहब ने कहा है, उसी तरह से कोई इसमें इस तरह के लोग पकड़ के ला जाते हैं जो समाज द्वारा और अपने परिवार द्वारा बहिष्कृत हो जाते हैं या किसी तरह का उनको मानसिक तनाव होने से वो घर के बाहर निकल जाते हैं, उन्हीं की देखभाल, मतलब उनको साफ सफाई के बारे में बता के उनको कपड़े भी देते हैं, उनको स्नान करा के, दाढ़ी कटिंग करा के और नाश्ता देते हैं और ऊपर से सौ सौ रुपए भी देते हैं। तो ये है ना एक बहुत बड़ा अभियान है दिलीप ठाकुर जी का और उसमें हम सभी लोग उनके उनके सहायक है। जहां भी बोलेंगे हम सब आ जाते हैं, हमेशा तैयार रहेंगे आने के लिए। Thank you.
कायापालट हा उपक्रम दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी अ, नांदेड गोवर्धन घाट ब्रिजच्या खाली असतो. विशेष म्हणजे या ठिकाणी दर महिन्याला चाळीस ते पन्नास भ्रमिष्ठाचा या ठिकाणी कायापालट केला जातो, जे की भ्रमिष्ठ अ, कोणत्याही अ, दुकानामध्ये त्यांना घेत नाहीत आणि त्यांची या ठिकाणी पूर्णपणे या ठिकाणी दाढी कटिंग केली जाते. त्यानंतर त्यांना नाश्ता, चहा दिला जातो व वरती कपडे देऊन त्यांना शंभर रुपये दिले जातात. असा हा कायापालट आहे. आपल्या येथे देखील कोणी भ्रमिष्ठ असतील तर त्यांना नक्कीच ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर किंवा त्यांच्या संयोजकाशी संपर्क साधावा आणि आपल्या देखील जे गल्लीमध्ये असतील, आपल्या परिसरातील जे असतील भ्रमिष्ठ, त्यांना देखील या ठिकाणी कायापालट करून त्यांची अ, जीवनाचा कायापालट करावा. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.